येवला शहरातील आमेना नगर भागामध्ये नाशिक ग्रामीण पथकाने छापा टाकत लाखो रुपयांचा MD ड्रग्जसह अंमली पदार्थ आणि कुत्ता गोळीचा साठा जप्त केलाय. या अंमली पदार्थांची तपासणी करण्यासाठी फॉरेन्सिक पथक पाचारण करण्यात आलं. शहरातील आमेना नगर भागात भर वस्तीतील एका पत्र्याच्या शेडमध्ये हा अवैध व्यवसाय सुरू होता. याबाबतची माहिती मिळताच नाशिक ग्रामीण पोलीस पथकाने नाशिक ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पथकातील नौशाद शेख, अंकिता बाविस्कर, तुषार कापडणे, शुभम गुरव, येवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी, उपनिरीक्षक उमेश लोखंडे, गणेश सांगळे यांनी संयुक्तिकपणे ही कारवाई केली. या प्रकरणातील संशयित आरोपी फरार झाला असून पोलीस आता या आरोपीचा शोध घेत आहेत. MD drugs तसेच इतर अंमली पदार्थ व कुत्ता गोली यांची बाजारात लाखो रुपयांची किंमत असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. रात्री उशिरापर्यंत पोलीस कारवाई सुरू असल्याने ड्रग्जचे नमुने घेण्यासाठी परिसर काही काळ सील करण्यात आला. येवला शहरातील आमेना नगर भागामध्ये MD ड्रग्जसह अंमली पदार्थ तसेच कुत्ता गोलीचा लाखो रुपयांचा साठा येवला ग्रामीण पोलीस तसेच पथकाने जप्त केलाय.
बरोबर आहे. काल येवला शहरामध्ये नाशिक ग्रामीण SP साहेब, ॲडिशनल SP साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि येवला शहर पोलीस स्टेशन यांनी कंबाईनली एक रेड केलेली आहे. त्याच्यामध्ये नशिले पदार्थाच्या विरोधामध्ये कारवाई आहे. त्याच्यात 3-4 प्रकारचे वेगवेगळे सबस्टन्स मिळालेले. एक MD सारखा असलेला पांढरी पावडर जी असते ती, त्याच्यानंतर ब्राऊन शुगर, त्याच्यानंतर एक सिरप असतं ज्याच्याने नशा येते ते, आणि एक कुत्ता गोली म्हणतात मालेगावच्या भाषेमध्ये. तर अशा 4 प्रकारचे ड्रग्ज वेगवेगळे मिळालेले आहेत. आणि त्याच आरोपीच्या दुसऱ्या भावाच्या घरामधून सुद्धा गुटख्याच्या पुड्या मिळालेल्या आहेत. असा टोटल साधारण 4.5-5 लाखाची ती रेड झालेली आहे. त्याच्यामध्ये फॉरेन्सिकची जी टीम असते, ती व्हॅन वगैरे असते, त्यांनी घटनास्थळी येऊन ती पूर्णपणे कारवाई केलेली आहे. आणि याच्यामध्ये जे आरोपी फरार आहे त्यांचं शोधकार्य पूर्ण रात्रभर चालू होतं, पुढे सुद्धा ते काम चालूच राहील. आणि ह्याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी सम्मिलित असतील, सामील असतील, त्या सर्व आरोपींच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करण्यात येईल.
Star 24 Fast News साठी माधव खाबिया, दीपक ढोकळे सह सागर गांगुर्डे, येवला.